sangli miraj kupwad शहर महानगरपालिकेने या ठिकाणी sangli miraj kupwad शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही गणपती उत्सव होतात, या गणपती उत्सवामध्ये ज्यावेळेला गणपतीचं विसर्जन होतं ते विसर्जन ह्या कुंडामध्ये करावं म्हणून जागोजागी अशा कुंडांची ठेवण्यासाठी एक तयारी केली आणि महानगरपालिकेनं सदरचे कुंड हे जर बघितलं तर त्याच्यामध्ये माती विरघळून, म्हणजे गणपतीची माती, मूर्तीची माती विरघळून जे कुंड असेच त्यांना साफ न करता ठेवल्यामुळं सदरचे कुंड हे गंजत आहेत. हे कुंड बघितलं तर अशा ठिकाणी टाकलेले आहेत की हे तर कचऱ्याचं साम्राज्य आहे, कचरा त्याच्यावर आहे. या ठिकाणी पूर्ण कचरा, आता हे नगरपालिकेचे लोक कचरा भरायला लागलेले आहेत. या कुंडांची ही अवस्था झाली. आता पुढच्या वर्षी हे कुंड वापरण्याच्या लायक राहणार नाहीत, कारण हे बघा अशा पद्धतीने सडलेले आहेत. तर या पद्धतीने हे कुंड या ठिकाणी टाकलेले आहेत, असंख्य आहेत या ठिकाणी. हे अशा पद्धतीने इथंच कचरा आहे, हे सगळं चाललेलं आहे. कचरा भरायचं काम महानगरपालिकेचे कर्मचारी करायला लागले, पण हे जे कुंड आहेत हे कुंड असे पडलेले आहेत. हा महानगरपालिकेचा एक ओपन पीस आहे. तर ही माझ्या रोज एक नवीन विषयमध्ये ही बातमी करावी किंवा ही पोस्ट टाकावी म्हणून एक दर्शक आहेत आमच्या चॅनलचे, संदीप संभाजी भगत यांनी हे सांगितलेलं आहे की हे महानगरपालिकेला जाग आणून द्यावं की हे कुंड आहेत ना, तर हे कुंड एकमेकावरती असं ठेवून त्याला स्वच्छ करून योग्य ठिकाणी याला ठेवणं गरजेचं आहे. असं महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी हे कुंड टाकलेले आहेत. टोटल 4 प्रभाग आहेत. 4 प्रभागामध्ये हे कुंड कुठेही ठेवा, पण जिथं घाणीचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी हे कुंड सडणार आहेतच, जसं मी आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. तर मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगतो की ज्यांच्या अंडर हे काम येतं त्यांनी या कुंडांना कोणत्या तरी एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवावं की जेणेकरून हे कुंड सडणार नाहीत. या कुंडाला उलटं टाकलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल की हे गणपतीचे, हे बघा, हे गणपतीचे हे पार्ट आहेत असं आहे. तर हे माती आहे हे पूर्ण, बघा इथं पण बघायला मिळेल, हे गणपती आहे, म्हणजे आहे असं उलटं आणून टाकलंय. ते स्वच्छ करून जर टाकलं असतं तर हे कुंड सडले नसते. याची दक्षता घ्या, कारण हे कुंड सडणं म्हणजे लाखो रुपयाचं नुकसान आमच्या जनतेचं आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं जर करत असाल तर हे चुकीचं आहे. ह्याला साफ करून कुठल्या तरी एक ठिकाणी ह्याला चांगल्या ठिकाणी ठेवा अशी माझी महापालिकेला विनंती आहे.